जय बाळूमामा. ही महाराज इथं उभं राहा. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा लहू कारभारी लहूदादा लेंगरे कारभारी आहेत. ही पालखी बेंबळे गावामध्ये महादेव नवनाथ हुलगे यांच्या शेतात आहे. भक्तांनो, आज एकादशी आहे, एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस या ठिकाणी साजरी होत आहे आज एकादश. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. हे पालखी आहे बघा, सतरा नंबर पालखी, लहूदादा लेंगरे यांची पालखी आहे ही बेंबळे गावामध्ये आहे बघा ही अशी. आज एकादशी. बोला जय बाळूमामा. नावाचा घोडा सतरा नंबर पालखीचा आहे भक्तांनो. बोला जय बाळूमामा. ही संत बाळूमामा बघा नंबर सतराची बकरी आहेत, पिल्ली आहेत. आपण या ठिकाणी तळावरती आलेलो आहे भक्तांनो आणि आपल्याला हे लाभलेला भक्त आहे. काय नाव रे आपलं?
रोहन तानाजी
रोहन तानाजी सुळगाव, जळोली, तालुका पंढरपूर.
जळवली, पंढरपूर.
शाळेला जातो ना?
आता दहावीचे पेपर दिले तर.
बर, कस काय आज बकऱ्यात आला?
काय बाळूमामा चमत्कार झाला म्हणून आलोय.
बर, काय झाला सांग की.
काय दुष्काळ पडल्या गावात.
हा.
तर या बाळूमामा म्हणलं आमचे घरचे तानाशी पप्पा म्हणलं आमचं बोर पाडू, पाणी का लागणार गुरांना पाणी, झाड ते सुकून चालले, गुरांना पाणी लागणार, गुर पाणी लागणार.
हम्म प्यायला पाणी नाही, हम्म
हा, तर या घरचे म्हणले बोर पाडू. मग तर घरचे निर्णय घेतला बोर पाडा.
हम्म
मग
बर हम्म हम्म
पर बोर पाडला. मग घर घरचे म्हणले पप्पा मग म्हणले त्या बजरंग बलीच्यातनं भांडारा आणून टाकून काय लागलं लागलं बाळूमामा कृपेनं.
हम्म
मग टाकला भांडारा, चालू केला बोर.
हम्म हम्म
तर या लागलं दोन तीन मिनिटांनी लगे साठ फुटावर पाणी लागलं, लगे लय पाणी लागलं. मग बाळूमामाची कृपा आहे म्हणायचं समजून.
हा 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 बघा भक्तानो, हे काय नाव म्हणलं तुझं?
हम्म. रोहन तानाशी.
रोहन तानाजी सुळ, जळवली गावचा सद्भक्त आहे. ते सांगतंय लहान मुलगा आहे, दहावीची परीक्षा दिलेली आहे, आले आज तळावरती सतरा नंबर पालखीमध्ये. प्यायला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही, प्यायला पाणी नाही आणि त्या परिसरात मग आता करायचं काय? बोर घ्यायचा निर्णय घेतला आणि ते म्हणते बजरंग मामा बाळूमामाला जातात आणि त्यांच्याकडं थोडासा भंडारा घेऊन टाकूया, मामाच्या कृपेनं लागलं तर लागलं. आणि त्याला अगदी झकास पाणी लागलेलं आहे असं ते सांगतंय रोहन सुळ. धन्यवाद तुला बाळूमामाच्या भंडाऱ्याचा अनुभव आणि चमत्कार आल्यामुळं तू आज मामांची काय बकरी राखायला आला?
हा, बकरा का आली.
बकरी राखायला आलेला आहे. बघा ही जळोलीचा सद्भक्त. बोला जय बाळूमामा. आपलं नाव सांगा.
जय बाळूमामा.
प्रथमेश राजशेखर बिराजदार, राहणार जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
हा, गाव? जेवळी, तालु ब कधी बकऱ्यात किती दिवस झाला तुम्ही?
एक महिना झालाय.
एक महिना झाला. काय अनुभव मामांचा, कसं काय आला हो बकऱ्यात?
माझी शेळी एक वाचत नव्हती.
हा,
सगळ्या शेळ्या आता बाळूमामाच्या कृपेने माझ्या घरात आहेत.
बर बर बर.
हं.
तुम्ही बकऱ्यात पाऊल टाकला आणि तुमच्या जी घरी शेळ्या मरत होत्या ते आता थांबलेले आहेत, म्हणजे तुम्ही खुश आहे आता.
हं. थांबलेले आहेत. हां.
तुमची समस्या मनोकामना पूर्ण होती मामांची बकरी राखल्यानंतर.
माझी पण. हां.
बघा ह्या सद्भक्तांनी सांगितलेलं आहे आपल्याला की माझ्या शेळ्या मरत होत्या आणि मग पर्याय म्हणून तो बकऱ्यामध्ये आला, बकऱ्यांची सेवा करू लागलेला आहे. आणि सेवा करत असताना आता त्याला घरून फोन आला, सांगितलं की आपली बकरी घरचं सर्व ठीकठाक आहे आणि ते खुशालीमध्ये मामांची बकरी राखतोय. बोला जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या शेळ्या नावानं चांग भले, जय बाळूमामा.
चांगले. चांगले. जय बाळूमामा.
आता ह्यो आज आलाय बकऱ्यात, मग ह्याला तुमच्या संगती राहू दे, सेवा करा सांभाळून.
हां. तुला बजरंग मामा असताना, बजरंग मामा असू अगर नसू, तुला काहीच टेन्शन येणार नाही. शांतेश्वर मामा जोपर्यंत आहे तुला काहीच टेन्शन येणार नाही. हां. तू बकऱ्यात याचं रोज सेवा करायची, मामाची रोज सेवा करायची तू.
जय बाळू,
जय बाळूमामा.
जय बाळूमामा, जय बाळू. आपण आता या ठिकाणी सतरा नंबर पालखीतच आलेलो आहे. लहान कोकराचं खंड आहे आणि या खंडाचा मालक आहे बंडगर. आपलं बंडगर मामा नाव सांगताय का पूर्ण?
आपलं नाव अर्जुन दर्याप्पा बंडगर.
अर्जुन दर्याबा बन बंडगर हे खांड मालक आहे.
बंडगर. बंडगर.
बरेच दिवस झाले मी त्यांना पाहतोय बघा भक्तांनो. आणि दुसरे पांडुरंग कोळेकर जळोलीचे सद्भक्त पण या बकऱ्यामध्ये आहेत. आज एकादशीचं आलेले आहेत आरतीला. बोला जय बाळूमामा. मग बंडगर मामा, काय बकऱ्यात कस कस काय काय किती दिवस झालं तुम्ही सेवेत आहे या?
हा. बकऱ्यात सेवेला ह्या सेवेत येऊन सतरा नंबर मध्ये पाऊन दोन वर्षे दोन वर्ष होते आषाढीला.
आषाढीला दोन वर्ष होतात.
हा, आषाढीला दोन होते बघा.
काय अनुभव मामांचा चमत्कार?
अनुभव काय, आपल्या मुलाचा कॅन्सर नीट झालाय.
होय,
आपल्या मुलीचं शिजीर झालं पहिल्यांदा, दुसऱ्यांदा शिजीर झालं नाही, तीन लेकर झाली तर.
बर बर बर.
आणि तिसऱ्यांदा आपल्याला बाळूमामाने शेत दिलं तीन एकर.
हेल्पटी हुन.
शेताची शेताला वाट अडवली, वाट आपल्यासारखी चार निकाल आपल्यासारखं झालं.
बर बर
जजला झोप लागत होती आपला निकाल लागत असताना आम्ही जेलमध्ये गेलतो नऊ जण आरोपी.
होय.
हा, सात जण भाऊ, नऊ जणाला आत घातलो होतं.
तुम्ही सात जण बाबा.
हा.
बर.
आणि नऊ जणाला आत टाकलं तिने उगाच काय नसताना देखून.
बर.
हा, निकाल आपल्यासारखं झालं, पैसे भरून पोलिसाला पैसे भरून तहसीलला पैसे भरून आपण उभा केलती वाट करताना, तरी ते वाटेवर पाणी सोडते हे कर.
हा. हा.
मग जरा मारहाण झाल्यामुळं नुकता एक इंचभर बी लागलं नव्हता हाताला.
बर.
पोलीस खात्यानं आम्हाला आत टाकून दिलं नऊ जण.
बर.
हे सुटत नाही ती म्हणली, हाफ मर्डरची केस कधीच सुटत नाही म्हणली.
बर. हा.
पण आपला बाळूमामाचा भंडारा आणि बाळूमामाचं नाम लय भारी आहे आपल्याला.
हा. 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 होय.
हा.
बघा मामा.
कोटी रुपये दिले तर नीट होते.
बर.
पोराला कॅन्सर बी नीट झाला दहा वर्षाखाली.
बर बर. बर बर.
तेव्हापासून सेवा आपली वरी सहा महिने, दोन महिने, चार महिने करून जात.
वर्षातनं.
हा, पण या वर्षी दोन पाऊन दोन वर्ष झाले.
बर बर. सलग.
हा, सलग पाऊन दोन वर्ष.
सलग. ठीक आहे. आपलं गावाचं नाव काय म्हणलं?
आपलं गावाचं नाव पाथरी, तालुका सोलापूर, जिल्हा हा ता- सोलापूर.
पाथरी, तालुका सोलापूर, जिल्हा असेल हो.
नाही नाही, दोन्ही बी आपल्याला येते मामा, तुम्हाला खात्री देतो आधार कार्ड.
बर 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 बर. असू द्या, असू द्या. पाथरी गावचा हा सद्भक्त बंडगर आहे आणि तालुका बी सोलापूर आणि जिल्हा बी सोलापूर आहे, पण पाथरी गावचा आहे. दोन वर्ष झालं ह्या बकऱ्यात सेवा करते. जे कशानंच कामं होणार नाही ते कामं मामांच्या सेवेत होत आहेत असं सांगतायत. बोला जय बाळूमामा.
लय लय भारी, लय भारी, जय बाळूमामा, चांग भले,
बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या नावानं चांग भले, जय बाळूमामा.
चांग भले, जय बाळूमामा.
ठीक आहे, अशी सेवा करा मामांच्या बकऱ्यात पालखी क्रमांक सतरा मध्ये. जय बाळूमामा. बघा हे सर्व लहान पिल्लाचे सेवकरी आहेत, सर्व बंडगर बंडगर मामा आहेत. हे आपलं नाव काय?
मारुती नामदेव पुजारी.
नामदेव बा मारुती नामदेव पुजारी हे बी पाहुणच आहेत. बघा हे अशी. आपलं नाव?
साहिल शहादेव केंगार, सातारा.
गाव? साताऱ्यावरून आलेला ही सद्भक्त आहे. बघा हे बघा, ही सेवकरी मंडळी आहे सगळी. हे लहान बाळबे, काय नाव रे आपलं?
शंभू.
अं, गाव? पिलीवरून आलाय. किती दिवस झालं?
दोन महिने झाले.
हा, बघा हे पिलीवरून आलेला छोटा ब- अं, भक्त आहे. दोन महिने झाले सेवेत आहे म्हणतोय. धन्यवाद. जय बाळूमामा. आपलं नाव?
प्रशांत शिंदे, पळशी.
पळशीवरून आला का? बर बर बर. सुपली पसली पळशी, पंढरपूर तालुक्यातली.
पळशी, हा पळशी, पंढरपूर तालुका.
किती दिवस झाला?
एक पंधरा वीस दिवस.
बर बर बर. कसं वाटतंय मामाच्या बकरी?
एक नंबर.
ए बाळा, का आपलं नाव?
ओमकार पडगे.
कुठलं गाव?
जत.
जोतवरून आलाय. किती दिवस झाले सेवेत?
दोन तीन महिने झाले.
बर बर बर. धन्यवाद. बघा जतवरनं आलाय, पळशीवरनं आलाय, कितीतरी लहान आहे ती बघा, सेवा करते ती.
हे ये की इकडे.
बघा हे बघा, ही लहान सुद्धा पिल्लू आहे. बघा ही हुशार आहे. नाव काय रे?
जय भोसले.
जय भोसले. वडिलांना नाव नाही?
हा, जय पितांबर भोसले. मग अं, कुठल्या गावचा? वेळापूर. तालुका कुठला आहे? माळशिरस तालुक्यात वेळापूर उंबरे गाव आणि उंबरे गावातला हा सद्भक्त आहे जय पितांबर भोसले. किती दिवस झाले सेवेत? बर बर बर. काय शाळेला सुट्टी लागली?
हे पहिले पहिले येऊन गेला की.
हा, आता सेवेत आहे मग. बघा कसा आहे, छान सेवा करतोय, एक नंबर.
यांची साखर कमी होण्यासाठी आले, बरं वाटायला लागले.
आ, बर, तुला काय आजार होता रे बाळा?
शुगरचा.
शुगरचा आहे काय त्रास? किती दिवस झालं?
लय दिवस.
होय, मग आता तू दोन महिने झालं सेवेत आलाय, मग कसं आहे आता, बरं वाटतंय का?
लय दिवस नाही.
बरं आहे आता, कमी झाली पूर्ण.
कमी झाले का?
पूर्ण.
बघा, हे बाल लहान आहे, छोटा, बकरी राखायला आले, शुगरचा प्रॉब्लेम आहे आणि बकऱ्यात आल्या बरोबर पेटला त्याची शुगर कमी झालेली आहे. तो स्वतः सांगतोय दोन महिने झाला आहे सेवेत, बरं आहे आता. छान, धन्यवाद.
जा म्हणलं जा म्हणलं तर जाईना घरात.
जा म्हणलं तर घरी जाय नाही.
हा.
बघा कसं आहे, मामांच्या तळावरती हे सर्व सेवा करतायत अगदी अशुद्ध अंतकरणातनं, इमानदारीनं, आणि मामा त्यांची कामं पण करतायत. बोला जय बाळू मामा.
जय बाळू.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी सर्व बघ्यातील विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा.
ओके,
थांबा काका हुलगे.
आपण बेंबळे गावामध्ये हुलगे डॉक्टरांच्या भाऊ महादेव नवनाथ हुलगे यांच्या शेतात ही सतरा नंबर पालखी आहे आणि या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. स्वतः डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू आहे. पाहूया काय आजार आहे आणि कशावरती ट्रीटमेंट करतायत, काय आहे आपण जाणून घेणार आहे त्यांच्याकडून काही क्षणात.
त्याला काय केलं नाही इंजेक्शन बाबऱ्या मामा.
बोला जय बाळमामा. काय कुठलं इंजेक्शन भरताय डॉक्टर?
त्याला आता आपण त्यांना काहीतरी ब- पालखी तळावरचा भात किंवा लापशी किंवा राणा शेतात गेल्यानंतर काहीतरी आळी हसवल ते पोटात गेलेलं आहे, त्याला विषबाधा झालेली आहे.
त्याला इंजेक्शन दिलं नाही ना मग तुम्ही? हा, या लवकर.
बर
पोटात असं पाणी सगळं डबडब करतंय.
या.
बर.
त्याच्यासाठी आपण ॲट्रोपिन देणार आहे आता. ॲट्रोपिन पॉइझनिंग कमी होतं आणि न्यूरोकाइंड म्हणून येतं, ते त्यांना आपली भूक वाढते.
हा हा
त्याच्यासाठी अँटीबायोटिक आपण ॲमिकॅसिन म्हणून देतोय त्याला.
चालतं नाही.
हा
अँटीबायोटिक दिल्यावर पॉइझनिंग कमी येतं त्याचं अँटीबायोटिक.
बर बर, ठीक आहे. आपण आलेलो या तळावरती आणि डॉक्टरांची खरंच खास सेवा आहे. या अगोदर सुद्धा कुठली पालखी असू द्या, बग्यामध्ये अगदी खास सेवा आहे त्यांची.
काय करणार आहे?
आणि ऑन the spot आता आपण समोर जे काय करताय ते पाहतोय, जाणून घेतोय.
चला काय बाहेर पडा म्हणा.
आज हे मोठा बकरा आहे बघा भक्तांनो, हे उठत नाहीये, तर त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये विष बाधा झालेले आहे, खाल्लेलं आहे आणि ते आता इंजेक्शन देत आहेत. आपण पाहतोय, बोला बघा.
डॉक्टर हुलगे बेंबळे गाव आहे माढा तालुक्यात. त्यांची अशी सेवा असते बघा. हे बकऱ्यांना सेवा चालू आहे इंजेक्शन द्यायची. त्यांनी सांगितलंय इंजेक्शन दिल्यानंतर ते पॉयझन कमी होऊ शकतंय. बोला जय बाळूमामा. हे असा येडका आहे बघा. बघा नंबर सतरा मधील कारभारी लहुदादा लेंगरे यांच्या पालखीतला हा येडका आहे. हा उठेन असा झालेला आहे आणि त्या ठिकाणी स्वतः डॉक्टर येऊन हुलगे डॉक्टरांनी ट्रीटमेंट केलेलं आहे. आता आपण जाणून घेतलेलं आहे. बोला जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या शेळेमेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. आपलं नाव काय?
सचिन हुलगे, सचिन राजाराम हुलगे.
सचिन राजाराम हुलगे. बघा हे सद्भक्त आहे. सोळा गेले आणि सतरा आलेले. आणि यांची सुद्धा परिस्थिती कशी होती काय मामांच्या कृपेनं आता कसं काय आहे सांगा दोन मिनटं अनुभव.
मामांची पालखी येऊन गेल्यापासून माझं सगळं सुरळीत चाललं आहे.
आणि मामाची पालखी येण्यासाठी अक्षरशः भक्तांनो हा सद्भक्त रडत होता, पाया पडत होता. नाही नाही त्या गष्टीतल्या भक्तांना सांगत होता माझ्यात बाळूमामाची बकरी येतील गाव. स्वतः मला बोललेला आहे हा ह्याचे वडील आणि हे रस्त्याला गाडी अडवून माझं दर्शन घेतलं. मामा बजरंग मामा कुठे गेलता? म्हणलं मी बकऱ्यात गेलतो. आमच्यात बकरी येतील गाव येतील म्हणलं त्याला. आणि सतरा नंबर पालखी एकदा नाही दोनदा आली, दोनदा एका वर्षात दोनदा. आणि आता त्याच्या चेहऱ्यावरलं हसूच सांगतंय आता कसं आहे ते. नक्की छान मामांच्या कृपेनं चांगलं चाललंय असं ते सांगतंय. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय.
समाधान अरुण नरळे.
समाधान अरुण नरळे, गाव
नरळे, लक्ष्मीनगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बघा हे सेकंड कारभारी सतरा नंबर पालखीमध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे. आज मी जवळजवळ या पालखीत गेली पंधरा दिवस झालं पाहतोय त्यांची सेवा कशी आहे. वापे गावात पण पाहिलेली आहे. त्या तळापासून मागच्या दोन तीन तळापासून बघतोय डॉक्टर. अगदी खास सेवा आहे. लक्ष देऊन कोण भक्त कसा सेवा करतोय, हाती पडल ती वाहन हातामध्ये घेऊन हाताळून सर्व सेवा अगदी झकास चालू आहे तुमची. नक्की तुमची सुद्धा मामा मनोकामना पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. अशी सेवा करा मामांची. मामांनी सांगितलंय ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या हाताने जशी जशी सेवा केली त्या भक्ताची मी तशी तशी त्यांना मेवा देण्याची, त्यांच्या घरची सर्व सेवा तशी तशी करतोय. नक्की तुमचं सुद्धा मामा सर्व यशस्वी कार्य करतील.
आता आपण त्या येडक्याला जी काय इंजेक्शन दिली यासाठी त्याच्या ओरली तोंडातून सुद्धा जी काही विषबाधा झालेली आहे त्याच्यासाठी आपण एक टायरेल म्हणून ओरल तोंडावाटे औषध देणार आहे.
जय बाळूमामा. हा हा बर.
ब- लय नसतं, गोटा येत नसतं पुन्हा लय आत गेले.
वीस वीस.
हं, बाजा ही संध्याकाळी किंवा दुपारनं पाजा राहिलेला औषध.
ठीक आहे तुझ्याकडे.
कोण आहे खंड मालक याचा?
सावली ठेवावं लागेल का आपल्याला? होय, सावली ठेवावं लागेल.
बबलू.
त्याला झोपू द्यायचं नाही.
बोला जय बाळूमामा.
झोप.
तापही नाही काय जरा वाघ जरा.
मुख्य चित्रमाला सगळी भाषा कळते, फक्त ती बोलत नाही आपल्या संग.
या शिळीला काय होतंय?
अजून काय माहित नाही, काय नाही. गारठ्यामुळे, रात्रीच्या पावसामुळे वाकले.
आहे नाही का चांगली काय तर म्हणे.
चांगली होती.
त्याला टेम्परेचर आहे, वातावरणामध्ये टेम्परेचर येते. एकाएकीत दिवसभराचं ऊन आणि एकाएकी ती पावसाची लहर, पावसाचा टिपका, त्यानं एकाएकीत आपण सुद्धा गारव्या इशीत राहू द्या, बाहेर येऊ द्या, दिवसात दोन चार वेळा आलो तरी आपण आजारी पडतो.
काय नाही बसला जरा एका एक बसला.
टेम्परेचर आहे ना.
वय झालं का बकराचं?
आपल्यासारखंच मुख्य जत्रा सुद्धा काय
बकऱ्याचं वय म्हणजे लयच ना बघ, वीस बावीस वर्षाचं बकरं आहे. वीस बावीस वर्षाचं बकरं असेल, वीस एक वर्षाचं.
त्याला ट्रीटमेंट देतो.
एडिटिंगचं तुम्हाला टेन्शनच नाही.
अं, हे करू दे, जा- जाऊ दे ना जरा.
चराय जाऊ दे, पण चराय नाही गेली तर चालेल, मग हे हायच, मग ह्याच्या पशीच राहू द्या.
हा, कशाला
जा जाती खांडाची चालते या.
कोणता मारतो?
तापानं अजून पेकळल जरा. हा, राहू द्या आजच्या दिवस किंवा दुपारचं.
बांधूनच घालायचं दुपारचं.
हा, नाही खाल्लं तर काय होत नाही ना.
ती बकरं ही
मान्य नाही याच्या.
त्यानं खाल्लेलं त्यानं खाल्लेलं पहिलं चरबाट
मान्या ताब्यात द्या उचलून चला.
जय बाळूमामा,
असते त्याच्यात.
लवकर.
जय बाळूमामा.
जय बाबा.
बघा आता बकरा ठीकठाक झालेला आहे बघतो ना. आता मी स्वतः पाहिले, उभा राहिलेला होता, आता तिथनं इथं बसवलेला आहे बघा. जय बाळूमामा.